नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक रिट पिटिशन आहे मुंबई उच्च न्यायालयातील, त्या रिट पिटिशनबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, tet जो घोटाळा होता, tet गैरव्यवहारातील दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीस यामधील जे विद्यार्थी होते, सुमारे सात हजार पाचशे एवढे विद्यार्थी या घोटाळ्यामध्ये होते. या घोटाळ्यातील विद्यार्थ्यांना tet परीक्षेतून बाद करण्यात आलेलं होतं. त्यामुळं या विद्यार्थ्यांनी नागपूर, औरंगाबाद आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती. याच्यामध्ये जी याचिका क्रमांक आहे ती रिट पिटिशन नंबर या ठिकाणी दिलेली आहे बारा एकोणसत्तर. या ठिकाणी आपण बघू शकता बघू शकताय. ती ही जी रिट पिटिशन आहे ती रिट पिटिशन दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली होती. आता ही जी रिट पिटिशन आहे ती रिट पिटिशन जे पालघर जिल्ह्यातील जे पेसा क्षेत्रातील विद्यार्थी होते, tet गैरव्यवहारातील ज्यांची नावे होती त्या विद्यार्थ्यांनी ही याचिका दाखल केलेली होती. याच्यामध्ये त्यांचं टी ई टीमध्ये निव सॉरी टेटमध्ये निवड झालेली होती, परंतु त्यांना tet घोटाळ्यामध्ये त्या टी ई टीमध्ये नाव असल्याकारणानं त्यांना नियुक्ती दिलेली नव्हती, त्यामुळं त्यांनी ही याचिका दाखल केलेली होती. आता या याचिकेचा निकाल काय लागलेला आहे ते आपण बघणारच आहोत. याच्यामध्ये आपण बघू शकताय एकूण टोटली साधारणतः एक पंचवीस विद्यार्थी आहेत याच्यामध्ये. या पंचवीस विद्यार्थ्यांनी ही याचिका दाखल केलेली आहे. याच्यामध्ये जे न्यायमूर्ती आहेत ते घुगे साहेब आहेत, त्यांनी हा निकाल दिलेला आहे. आता याच्यामध्ये काय झालेलं आहे मित्रांनो, औरंगाबादमध्ये अशाच प्रकारची सेम पिटिशन दाखल होती आणि त्या पिटिशनचा देखील निकाल लागलेला होता. आता त्याच पिटिशनचा आधार घेत या विद्यार्थ्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली होती आणि ती तशाच पद्धतीचा अन्याय आमच्यावरती झालेला आहे आणि त्या ठिकाणी औरंगाबाद बेंचने अशाच पद्धतीने tet घोटाळ्यातील जे विद्यार्थी होते परंतु ते ctet pass होते किंवा त्यांच्याकडं अन्य शैक्षणिक व्यावसायिक अर्हता होती, त्या विद्यार्थ्यांना नियुक्ती देण्याचा आदेश दिलेला आहे. त्याच धर्तीवर आम्हाला देखील नियुक्ती देण्यात यावी यासाठी ही रिट पिटिशन या ठिकाणी दाखल केलेली होती. त्याच्यामध्ये त्या मुंबई औरंगाबाद उच्च न्यायालयामधील हिना कौसर मोहम्मद रियाज या पिटिशनचा आधार घेत त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये ह्या पिटिशनचा आधार घेत कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेलं होतं की या पिटिशनमध्ये उमेदवार जे आहेत tet घोटाळ्यातील tet फ्रॉडमधील जे उमेदवार आहेत त्यांना नियुक्ती देण्याचा आदेश दिलेला आहे. तशाच पद्धतीवर त्याच धर्तीवर आम्हाला नियुक्त्या देण्यात याव्यात. त्याच पद्धतीनं कोर्टाने देखील हे मान्य करून हा निकाल या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये साधारणतः जवळपास एक साठ दिवसाच्या आत या विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना नियुक्त्या देण्यात याव्या असं देखील या ठिकाणी कोर्टाने म्हटलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी साठ दिवस दिलेला आहे. म्हणजे साठ दिवसाच्या आत प्रशासनाने याच्यावर विचार करावा आणि जे tet गैरव्यवहारातील विद्यार्थी आहेत त्यांना नियुक्ती देण्यात यावी. परंतु जे tet जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट या ठिकाणी वापरता येणार नाही. त्यांचं जर ctet pass असेल किंवा दुसरं जर ते असेल तर ती शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता असेल आणि क्वालिफिकेशन जर पात्र असाल तर त्या ठिकाणी नियुक्ती देण्याचा आदेश कोर्टाने दिलेला आहे. परंतु जर भविष्यात यांच्यावरील गुन्हा सिद्ध झाला तर यांना नियुक्तीतून बडतर्फ करण्याचं देखील या कोर्ट ऑर्डरमध्ये म्हटलेलं आहे.